नमस्कार मंडळी, ज्ञानप्राप्ती या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सोन्याचं घुंगरू गोपनीला, गजानन महाराजाले राखणीला. सोन्याचं घुंगरू गोपनीला, गजानन महाराजाले राखणीला. गजानन महाराजांची कृपा मोठी, ज्वारी झाली 100 पोती. गजानन महाराजांची कृपा मोठी, ज्वारी झाली 100 पोती. सोन्याचं घुंगरू गोपनीला, गजानन महाराजाले राखणीला. सोन्याचं घुंगरू गोपनीला, गजानन महाराजाले राखणीला. गजानन महाराजांची कृपा मोठी, गजानन महाराजांची कृपा मोठी, गहू झाले 100 पोती, गहू झाले 100 पोती. सोन्याचं घुंगरू गोपनीला, गजानन महाराजाले राखणीला. सोन्याचं घुंगरू गोपनीला, गजानन महाराजाले राखणीला. गजानन महाराजांची कृपा मोठी, साखर झाली 100 पोती. गजानन महाराजांची कृपा मोठी, साखर झाली 100 पोती. सोन्याचं घुंगरू गोपनीला, गजानन महाराजाले राखणीला. सोन्याचं घुंगरू गोपनीला, गजानन महाराजाले राखणीला. गजानन महाराजांची कृपा मोठी, रोज रोज खातो दही दूध रोटी. गजानन महाराजांची कृपा मोठी, रोज रोज खातो दही दूध रोटी. सोन्याचं घुंगरू गोपनीला, गजानन महाराजाले राखणीला. सोन्याचं घुंगरू गोपनीला, गजानन महाराजाले राखणीला. मनात राहू दे तुझीच मूर्ती, देवा तुझ्या नावाने भंडारा करती. मनात राहू दे तुझीच मूर्ती, देवा तुझ्या नावाने भंडारा करती. सोन्याचं घुंगरू, सोन्याचं घुंगरू गोपनीला, गजानन महाराजाले राखणीला. सोन्याचं घुंगरू गोपनीला, गजानन महाराजाले राखणीला. हातात चिलीम फुलांचा सुगंध, हातात चिलीम फुलांचा सुगंध, भजनाचा आहे लागला या छंद. हातात चिलीम फुलांचा सुगंध, गजानन महाराजांना भजनाचा छंद. गजानन महाराजांना भजनाचा छंद. सोन्याची घुंगरू गोपनीला, सोन्याचं घुंगरू गोपनीला, गजानन महाराजाले राखणीला. सोन्याचं घुंगरू गोपनीला, गजानन महाराजाले राखणीला. गजानन महाराजाले राखणीला. धन्यवाद.